Group number 2, group number 3, group number 4, group number 5, group number 6. Okay, चलो.
देशासाठी जगायचं र, शिवबाने सांगावा धाडलाय र. या देशासाठी जगायचं र, शिवबाने सांगावा धाडलाय र. देशासाठी आपण सारे हसत हसत मरायचं र. या देशासाठी आपण सारे हसत हसत मरायचं र. दैवत आपलं शिवबा हाय, बैमान त्यांना व्हायचं नाय. दैवत आपलं शिवबा हाय, बैमान त्यांना व्हायचं नाय. स्वराज्याचं सुराज आपण मिळून करायचं र. स्वराज्याचं सुराज आपण मिळून करायचं र.
नीती होती शिवछत्रपतींची आणि कथा सांगतो ऐका अजून येथील हिरकणी बुरुजाची. बसले होते गाव तलाशी गडगेवाडी या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब धनगर गवल्याचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, सोबत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. सांज सकाळी दूध घेऊन हिरा येत असे गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालता हिरा एक क्षणभर विसावली, ध्यानी नाही आले तिच्या कधी सांज वेळ टळून गेली. सूर्यदेव मावळतीला जाता बंद झाले गडाचे दरवाजे, मनात भ्याली हिरा म्हणाली घरी तान्हा बाल माझे. हात जोडून करी विनवणी, अहो गडकरी खाली जाऊ द्या मला. गडकरी म्हणती नाही आज्ञा शिवरायांची आम्हाला. बालाजी ही आठवे होता माय माऊली ही वेडी पिसी, कडा उतरून धावत जाऊनी बालाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुनी महाराज स्तंभित झाले, हिरास साडी चोलीत येऊनी प्रेम सन्मानित केले. कड्यावरती या बुरुज बांधिला, अरे कड्यावरती या बुरुज बांधिला, साक्ष आईच्या प्रेमाची. आणि कथा सांगतो ऐका अजूनी येथील हिरकणी बुरुजाची. आणि कथा सांग.
मारली सांगा, मारली बघू दे. हा, दिसला. सावकाश सावकाश. जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.